दिवाळी टाकू.
भाऊ, आज जमानत झाली आहे, पहिली प्रतिक्रिया काय?
खरं तर जिगाव प्रकल्पामध्ये शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनी त्या ठिकाणी हे सरकार मट्टीमोल भावामध्ये खरेदी करत आहे आणि म्हणून या शेतकऱ्यांना योग्य मोबदला भेटला पाहिजे. एकराला किमान चाळीस लाख रुपयाची सरकारने किंमत दिली पाहिजे. एका बाजूने हे सरकार समृद्धी महामार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्या जमिनीला एकराला पन्नास लाख रुपये मदत म्हणजे मोबदला देते आणि दुसऱ्या बाजूने जिगाव प्रकल्पाला अठरा लाख रुपये मोबदला देते. हा एक कुठेतरी शेतकऱ्यावर अन्याय होते आणि म्हणूनच मी गेल्या अनेक दिवसापासून या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी लढतोय. आणि दुसऱ्या बाजूने या जिगाव प्रकल्पामध्ये करोडो रुपयाचा या ठिकाणी ठेकेदारांनी घोटाळा केला आणि त्याच्यामुळे या या रीतसर तक्रारी केल्या, त्याची चौकशी लागते की असा धाक या ठेकेदारांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. आणि हे सर्व ठेकेदार खऱ्या अर्थानं बीजेपीचे ठेकेदार आहेत, आमदार कुटेने हे पाळलेले ठेकेदार त्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे ते सर्व एकत्र येऊन त्यांनी एक षडयंत्र तयार केलं. ज्यांच्या नावाने हे शेतकरीच्या पुढे केले म्हणतात, ज्यांच्या नावाने ज्या महिलेच्या नावाने जमिनीच नाही त्यांची प्रकल्पात एक गुंठा सुद्धा जमीन गेली नाही त्या महिलेची, अशा महिलेला समोर करून माझ्या नावाची खोटी तक्रार दिली आणि त्या खंडणीच्या आरोपाखाली मला या ठिकाणी गोवण्यात आलं, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले. परंतु हे आमच्या वकिलांनी ॲडव्होकेट वीरेंद्र झाडोकर यांनी न्यायालयाच्या लक्षात आणून दिलं की ज्या महिलेच्या ज्या महिलेची जमीनच त्या प्रकल्पामध्ये गेली नाही, त्यांच्या नावाने जमीन सुद्धा नाही, अशा महिलेला या ठेकेदारांनी समोर केलं आणि प्रशांत डिक्कर यामध्ये गोवण्यात आलं. हे न्यायालयाच्या लक्षात आल्यानंतर आज माझी या ठिकाणी जमानत झाली.
काय वाटतंय तुम्हाला, कोण असेल याच्या पाठीमागे?
निश्चितपणानं नुकताच बीजेपीचे जे आमदार संजय कुटे आहेत त्यांच्या विरोधामध्ये मी विधानसभेला उभं होतो. आमचं तेव्हापासून ते माझ्यावर वेगवेगळ्या पद्धतीने राग करतात हे सर्वांना जगजाहीर माहीत आहे आणि म्हणूनच याच्या पाठीमागे, या ठेकेदारांच्या पाठीमागे, तक्रारांच्या पाठीमागे खऱ्या अर्थानं हे बीजेपीचे जे आमदार आहेत, रनिंग आमदार संजय कुटे यांचा हात आहे, सर्वांना माहिती आहे.
नाही, तुम्ही म्हणताय की शेतकरी नसलेल्या तक्रारकर्त्याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हम्म.
ठाणेदारांना असं काय दबाव झाला होता की त्यांनी डायरेक्ट थेट गुन्हा दाखल केला?
आता सरकार त्यांचं आहे, सत्ता त्यांची आहे, आमदार इथले त्यांचे आहेत. मी यासाठी निश्चितपणानं लवकरात लवकर, आज जमानत झाली उद्यापासून मी कामाला लागणार आहे. माझ्यावर जो अन्याय झाला यासाठी मी हायकोर्टात जाणार आहे. जे जे अधिकारी यामध्ये ज्या कोण्या अधिकाऱ्याच्या कोण कोण्या नेत्याशी बोलणं झालं, काय झालं, या सर्व याची यासाठी मग ते मोबाईलचे सीडीआर असतील, सर्व गोष्टीचा या सर्व घेऊन मी यांच्या विरोधामध्ये हायकोर्टात जाणार आहे. आणि जसा माझ्यावर अन्याय केला त्याचा सुद्धा मी म्हणजे त्याच्यासाठी मी निश्चितपणानं हायकोर्टात जाऊन मी न्याय मिळवून घेणार आहे.
अं, तुम्ही म्हणता की ठेकेदारांनी अं, लाखो कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. अधिकारी पण आहे का? काही आहे का पुरावे आपल्याकडे? काय?
शंभर टक्के पुरावे आहेत. ते पुरावे सुद्धा मी म्हणजे आमच्या वकिलांनी मी वकिलाकडे पुरावे दिले की यामध्ये कसा कसा घोटाळा या प्रकल्पामध्ये, हजारो कोटीचा घोटाळा या प्रकल्पामध्ये आहे. यामध्ये अधिकारी अधिकारी त्यामध्ये सहभागी आहेत, स्थानिक आमदार सुद्धा सहभागी आहेत. करोडो रुपयाचा घोटाळा, हजार कोटी कोटीचा घोटाळा या प्रकल्पामध्ये झाला आहे. जोपर्यंत या ठेकेदार जेलमध्ये जात नाही तोपर्यंत मी थांबणार नाही आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही कदापि थांबणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा आमचा लढा चालू राहणार आहे. आज मी जेलमध्ये गेलो, उद्या जर का वेळ प्रसंग माझ्या शेतकऱ्यासाठी मला फासावर जाण्याची वेळ आली तर मी मागे हटणार नाही. शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही.
तुमच्यावर गुन्हे दाखल झाले, तुम्ही अटक झाले, त्याच्यानंतर जे अ, शेतकरी नेते रविकांत तुपकर त्यांच्या समर्थकांकडून तुमच्यावर सोशल मीडियावर टीकेची झोड उठवण्यात आली आहे.
म्हणजे आता चार पाच दिवस झाले मी जेलमध्ये होतो, त्याच्यामुळे तिथं मोबाईल वापरायची सुद्धा बंदी आहे. मला काय बाहेर सोशल मीडियावर काय झालं काय नाही ते मला अंदर काही माहिती नाही. आता बाहेर गेल्यानंतर मी कार्यकर्ते शेतकरी मला सांगतीनच कोण कोण काय काय केलं, त्याचा सर्व हिशोब तर मी चुकता करणारच आहे, कारण की माझा जन्म त्याच्यासाठी झाला.